नमस्कार चॅनल मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी बेळगाव जिल्ह्यातील संतती जंगलात आढळला आधुनिक टारजन उगरगोल गावात गवंडी काम करून तो राहत होता त्याने काही वेळा माकडांना पाहून आपण सुद्धा त्यांच्याप्रमाणे का पाला खाऊ नये म्हणून त्याने गेले दहा वर्षापासून तो नेहमी सकाळ दुपार व रात्री जेवण करीत नाही नुसता पाला खाऊन तो जगत आहे त्याने ऐंशी प्रकाराचे पाला खातो त्यामुळे त्याला सर्दी ताप खोकला कोणताही आजार होत नाही त्याला जेवण आवडत नाही व त्याला घराकडे बोलाविले तरी सुद्धा तो येत नाही त्याला घरात व माणसामध्ये राहणे आवडत नाही म्हणतो त्यासाठी तो एकटाच त्या जंगल दरी डोंगरात राहतो त्याला कोणीतरी लग्नाविषयी बोलले तरी, बोल तरी। त्यांच्याशी तो न बोलता पळून जातो असा हा बेळगाव जिल्ह्यातील सौंदती जंगलात काहीतरी ಮಂಗ್ಯಾ ನೋಡಿ ತಪ್ಪಳ ತಿನ್ನಾಕಲ್ತೀನಿ ರೀ ಅದು ಹೆಂಗೆ ತಿಂತೈತೆ ನೋಡೋಣ ನಾ ತಿಿ ಭಾಳ ರುಚಿ ಆತತ್ರಿ ನನಗೆ ನಾ ಊಟಾನ ಬಿಟ್ಟುಬೇನ್ರಿ ಜಂಗಲ್ದಾಗ ಇರ್ತೇನೆ ರೀ ಹತ್ತು ವರ್ಷ ಆತ್ರಿ ನಾ ತಪ್ಲಾ ತಿನ್ಕೊಂತ್ರಿ ನಂಗೆ ಇಲ್ಲೇ ರೀ ಅದಕ್ಕೆ ಇಲ್ಲೇ ಬಂದು ರೀ ನಾನು ಮುಂಜಾನೆ ಹತ್ತುಗಳ ಐದು ಊರಿಗೆ ತಪ್ಪಳ ತಿಂತೀನಿ ರೀ ಒಂದು ಎಂಬತ್ತು ಥರ ಗಿಡ ತಪ್ಪಳ ತಿಂತೇನೆ ರೀ ತಿಂದು ಮತ್ತು ಸಂಜೆ ಮುಂಜೆ ತಿಂತೇನೆ ರೀ ತಪ್ಲಾ ತಿಂದು ಆರಾಮ ಇಲ್ಲೇ ಅದೇನು ರೀ ತಪ್ಲಾ ಬಿಟ್ಟು ಬೇರೆ ಏನು ತಿನ್ನೋಲ್ರಿ ಊಟ ಹತ್ತಿ ಸುಮಿ ಹತ್ತೀ ನನ್ಗೆ ಊಟ ಬಿಟ್ಬಿಟ್ಟೇನು ರೀ ತಪ್ಲಾ ಭಾಳ ರುಚಿ ಆತ ತಪ್ಲಾ ತಿನ್ಕೊಂತ ಇಲ್ಲೇ ಇದ್ದು ಬಿಡ್ತೇನೆ ರೀ ನಾನು ರೀ त्याचे हे वागणे व वा राहणे पाहून स्थानिक नागरिकांना सुद्धा आश्चर्य वाटतो तो, तो कधीही पूर्ण शरीरभर कपडे घालत नाही नुसता एक पॅन्ट घालतो व नेहमी इकडे तिकडे जंगल व इकडून तिकडून नेहमी दगडावरून उडी मारून तो जात असतो असा हा जगणारा आधुनिक टार्झन बुडन खान आधुनिक टार्झन बुडन खान त्याचे नाव आहे

ಹೊಳೆ ಮದ್ವಿ ಮಾಡ್ಕೊತಾನ ಅಂತ ಒಳ್ಳೆ ಮದ್ವಿ ಸುದ್ದಿ ತಿಳಿದ್ರ ಒಟ್ಟ ಇಲ್ಲಿ ಅವ್ರ ಅಂತ ಅಮೃತ ಜೊತೆ ಮಾತಾಡುದಿಲ್ರಿ ಅವ್ ಒಟ್ಟಾರೆ ಒಟ್ಟು ಇಲ್ಲಿ ಮನಿ ಹಾಕಸ್ಕೊಂಡ್ ಇಲ್ಲೇ ಅದಾನ್ರಿ ಸರ್ ತಿನ್ನದ್ ನೋಡ್ರಿ ನಮ್ಗೆ ಈಗ ಅಂಜಿಕರ ಸರ್ ಇವ್ನ ಇವ್ ಆಕಾರ ನೋಡ್ರಿ ಬಾಳ ಅಂಜಿಕ್ರಿ ಇವ್ ತಿನ್ನದ್ ನೋಡಿದ್ರಿ ಏನಾರ ಆಗ್ಬಹುದು ಹಂಗಾರ ಅಂತ್ರಿ ಏನಾಗಲ್ರಿ ಏನಾಗ